हॅलो यूट्यूब फॅमिली, आज बघणार आहे आपण झणझणीत असा गावरान कोंबड्याचा बेत. तर चला मग रेसिपी बघू. त्यासाठी घेतलं तुम्ही एका छोट्या टोपल्यामध्ये चिकन टाकून स्वच्छ पाण्याने धुवून नंतर इकडं गॅसवर पातेलं गरम करायला ठेवलं, त्यात घातलं चिकन, नंतर हळद, थोडं तेल, चवीनुसार मीठ आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल मीठ लागेल चिकनला असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ठेवायची परात, परातीत टाकायचं पाणी, छान पाणी गरम होईपर्यंत ठेवायचं आणि गरम झालं की त्या चिकनमध्ये सोडून द्यायचं. याने चिकनची चव खूप छान लागते. नंतर परत मिक्स करून घ्यायचं आणि चला मग इकडं मसाल्याची तयारी. इथं कांदा भाजून घेतला, खोबरं भाजून घेतलं, हरभऱ्याची डाळ भाजून घेतली, लसण, अद्रक आणि थोडी कोथिंबीर. तर चला मग मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरला असे सर्व मसाले मी लावून घेतले. नंतर मिक्सरला फिरून घेतले, छान असं बारीक करून घेतलं आणि काही परत मी त्यात मसाले ॲड केले होते. अंबारी मसाला, चिकन मसाला आणि गरम मसाला. दोन चम्मच मी गरम मसाला घेतला होता, दोन चम्मच मी इथं मटन मसाला घेतला होता आणि एक चम्मच अंबारी मसाला घेतला होता. नंतर बॉईल झाले की एका आपलं आता चिकन इथे व्यवस्थित बॉईल झालं. नंतर मी एका परातीत काढून घेतलं आणि त्याच पातेल्यात तेल टाकायचं, दोन चम्मच लाल तिखट, त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. नंतर घालायचा मसाला. नंतर जे वर सुके मसाले होते ते पण त्यातच टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित चार ते पाच मिनटं असे फ्राय करून घ्यायचे मंद आचेवर. नंतर घालायची थोडी कोथिंबीर, परत व्यवस्थित फ्राय होऊ द्यायचे तेल सुटेपर्यंत. नंतर थोडं पाणी घालायचं, त्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सर्व मसाले. आणि इथं आपल्या मसाल्याला तेल सुटलं होतं, परत मी थोडी कोथिंबीर घातली आणि तुम्ही बघू शकता इथं छान असं तेल सुटलं होतं आपल्या मसाल्यांना. नंतर घालायचं मसाले फ्राय झाल्यानंतर घालायचं आपलं बॉईल केलेलं चिकन, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जेवढी ग्रेव्ही लागेल तेवढं पाणी घेऊन घ्यायचं. छान आता तीस मिनटं आपल्याला मंद आचेवर आपलं चिकन होऊ द्यायचं. तीस मिनटानंतर छान अशी तर्री आली होती आपल्या भाजीला. नंतर घालायची थोडी कोथिंबीर परत. छान अशी तर्री आली होती. आणि चला आता इथे जेवण करून घेऊया. तर त्यासाठी मी इथं बाजऱ्याच्या भाकरी केल्या होत्या. तर चला मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.